शिक्षण वाघिणीचे दूध आहे रे बाळा, शिक्षण वाघिणीचे दूध आहे रे बाळा. जिल्हा परिषद शाळा लाविते लळा, जिल्हा परिषद शाळा लाविते लळा. शिस्तीचे धडे देते बालकाला, देशाचे सैनिक दिले शासनाला. शिस्तीचे धडे देते बालकाला, देशाचे सैनिक दिले शासनाला. विज्ञानाची दृष्टी सृष्टी मिळे इथे जीवाला. आनंदाचे शिक्षण येथे अभ्यासाचा ताळा. सृजन प्रतिभेचा तोल संस्कार मळा, सृजन प्रतिभेचा तोल संस्कार मळा. जिल्हा परिषद शाळा लाविते लळा, जिल्हा परिषद शाळा लाविते लळा. बहुभाषेचा इथे गोतावळा, आले तंत्रज्ञान डिजिटल शाळा. बहुभाषेचा इथे गोतावळा, आले तंत्रज्ञान डिजिटल शाळा. छत्रपतींच्या विचारांचा चाले इथे वारसा, सावित्री फातिमांच्या समर्पणाचा आरसा. नव उपक्रम राष्ट्रीय सणाला, मूल्यांचे शिक्षण येथे भाषणाला. नव उपक्रम राष्ट्रीय सणाला, मूल्यांचे शिक्षण येथे भाषणाला. शिक्षणाचा हक्क मिळे संविधानामुळे प्रगती, सर्व धर्म आदर करण्या शिकवे ही संस्कृती. भारत देशाने उंच उंच आभाळाला, भारत देशाने उंच उंच आभाळाला. जिल्हा परिषद शाळा लाविते लळा, जिल्हा परिषद शाळा लाविते लळा. शिक्षण वाघिणीचे दूध आहे रे बाळा, शिक्षण वाघिणीचे दूध आहे रे बाळा. जिल्हा परिषद शाळा लाविते लळा, जिल्हा परिषद शाळा लाविते लळा.